विभागीय स्तरावर असलेला स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाला महिला बाल विकास मंत्री तथा अमरावतीच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत विभागीय आयुक्तालयात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. पालकमंत्री ठाकूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस पथकाच्या बँडद्वारे राष्ट्रगीत सादर करून सर्वांनी देशाप्रती मानवंदना दिली. या कार्यक्रमात विभागीय आयुक्त पियुष सिंह, अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक मीना, जिल्हाधिकारी पवनीत कौर, पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घोगे सह अनेक अधिकारी, कर्मचारी आणि समाजसेवक उपस्थित होते. या कार्यक्रमात महाविकास आघाडी सरकारच्या योजना, केलेली कामे आणि भविष्यात करण्यात येणाऱ्या कामांवर ठाकूर यांनी भाषणाद्वारे प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
देशाला स्वातंत्र्य मिळून 7.5 दशकांचा मोठा प्रवास आपण केलेला आहे. स्वातंत्र्याच्या सह या देशात न्याय, समता, बंधुता, एकता व एकात्मता ही मूल्य रुजवण्याचा, लोकशाही त्या ठिकाणी अजून बळकट करण्याचा प्रयत्न झालेला आहे. महाविकास आघाडी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये स्थापन झालेली आहे आणि तिथे आपण सगळेजण मिळून फक्तच मुक्तता नव्हे, मग हक्क व जबाबदारी याची जाणीव देखील या ठिकाणी आपण करीत आहोत. गत 1.5 वर्षांपासून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोरोनाचे महासंकट या ठिकाणी मोठ्या प्रादुर्भावामध्ये आपण सगळ्यांनी पेललेलो आहोत. कोरोनामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी झाल्या, काही लोक आपण गमावले, पण प्रशासनाने, शासनाने त्या ठिकाणी भरपूर सारे काम करून प्रशासनामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न सगळ्यांनी करून जे जे काही जमेल ते ते करण्याचा प्रयत्न केला. कोरोनाने आपल्याला खूप काही शिकवलेले आहे आणि कोरोनाने सगळ्यांमध्ये एकोप्याने राहणं, एक दुसऱ्याला मदत करणं, त्याचप्रमाणे आपण आपली वाटचाल करतो आहे आणि शासन प्रशासनाच्या प्रयत्नांना साथ देत प्रत्येक व्यक्ती, कार्यकर्ते, स्वयंसेवी संस्था ज्यांनी ज्यांनी या कोरोनाच्या काळामध्ये मदत केली त्या सर्वांचे मी अभिनंदन करते व आज या स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्यांचे आभारही मानते.
और भैया बस एकदम. मैं ढूंढ ही रही थी, आप देख नहीं रहे, मैंने कहा ऐसा हो नहीं सकता. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा तुम्हाला.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.